नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट पाहणार आहोत. ते म्हणजे अमरावती जिल्ह्यासाठी सरकार सेवा केंद्र ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठी आधार किट वाटप केल्या जाणार आहे. त्याच्यासाठी नेमका ऑफलाईन अर्ज तुम्हाला कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत करायचा आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माहिती आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा. पहा, अमरावती जिल्ह्याच्या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर इथं तुम्हाला जी काही सूचना दिसत आहे या सूचनावरती क्लिक करून इथं घोषणावरती क्लिक करा. घोषणावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर जी काही घोषणा आहेत जिल्ह्याच्या त्या घोषणा इथं तुम्हाला दाखवली जातील. थोडंसं स्क्रोल डाऊन करून घ्या. त्यानंतर इथं पाहू शकताय की जाहीर सूचना करण्यात आलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील सुरू असलेल्या आपले सरकार सेवा केंद्र चालकांकरिता आधार केंद्र वाटपाबाबतची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 30 डिसेंबर 2025ला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे तर कधीपासून कधी अर्ज सुरू होतील. जाहिरात प्रसिद्ध झाली 30 डिसेंबर 2025ला आणि अर्ज स्वीकृतीची तारीख आणि वेळ कधी आहे 31 डिसेंबर म्हणजे आजपासून ते 9 जानेवारी 2026पर्यंत हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. ते फक्त कार्यालयीन वेळेमध्ये स्वीकारले जाणार आहेत, सुट्टीचे दिवस वगळून. या अर्जासोबत तुम्हाला काय काय सोबत ही करायचे आहेत, त्याच्यासोबत तुम्हाला महत्त्वाचे कागदपत्र द्यायचे आहेत. त्याच्यासोबत एक तुम्हाला हे कशा पद्धतीने दिले जाणार आहेत, जे काही तुमचे नागरी सेवा केंद्र व्यवहारात उच्चतम व्यवहार केल्याचा पुरावा तुम्हाला 1 जून 2025 ते 31 नोव्हेंबर 2025 पर्यंतचे व्यवहार तुमचे ग्राह्य म्हणजे आपले सरकार पोर्टलवरती तुम्ही कोणत्या सेवा किती प्रकारच्या सेवा दिलात आणि एकूण ट्रान्झॅक्शन किती दिलात ते तुम्हाला ग्राह्य धरणार आहेत. आणि त्यामध्ये तुमच्याकडे सध्या तुमचे किंवा तुमच्या कुटुंबातील कोण्याही व्यक्तीकडं आधार किट नसल्याबाबतचं स्वघोषणापत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. याच्यात अटी व शर्ती मोठ्या प्रमाणामध्ये दिलेल्या आहेत, त्या संपूर्ण तुम्हाला इथं वाचून दाखवणं काही पॉसिबल नाही, पण थोडक्याच्या महत्त्वाच्या असलेल्या सांगतो. तुमचा जो काही अर्ज असेल तो महसूल मंडळातील केंद्र तुमच्या महसूल मंडळातील जर गावातीच असणं गरजेचं आहे, तुमची ज्या गावात तुम्ही देताय त्या, किंवा याच्या अगोदर तुमच्याकडे कुणाचंही केंद्र कुठलंही नसणं गरजेचं आहे. जर असेल तर तुम्हाला मिळणार नाही. आणि जास्तीत जास्त तुमचे जे काही टोटल किती सेवांची सर्व्हिस दिलात तुम्ही आणि एकूण टोटल काउंट किती झाला हे 1 जून 2025 ते 31 नोव्हेंबर 2025 मधलं ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि त्या ठिकाणी जर तुम्ही केंद्र एखादे केंद्र चालक आधार संच चालवण्यात इच्छुक नसेल तर त्याच मंडळातील इतर केंद्राचा उतरत्या क्रमाने एक म्हणजे एकाच महसूल मंडळात जर जास्त अर्ज आले आणि एखादा चालवायला तयार नसेल तर त्याला सोडून उतरत्या क्रमाने त्याचं पुढच्याचा विचार केला जाईल असं दिलेलं आहे. ही संपूर्ण असे भरपूर मोठी माहिती आहे, अटी व शर्ती आहेत, तुम्हाला नेमकं काय काय करायचं आहे ते संपूर्ण वाचून घ्या. हे तुम्हाला जी जाहिरात पाहायची असेल तर तुम्ही अशी सांगितल्या पद्धतीने अमरावतीच्या वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता किंवा तुम्ही मला SMS जरी केलात तर तुम्हाला हे PDF स्वरूपामध्ये दिली जाईल. हे संपूर्ण जी काही माहिती आहे त्याच्यामध्ये आता नवीन आधार केंद्र सुरू करण्यासाठी रिक्त महसूल मंडळाची यादी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये इथं पाहू शकता की इथं तालुका आहे आणि महसूल मंडळ, महसूल मंडळ वलगाव, ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने एक 18 आहेत. हे सविस्तर तुम्ही वाचून घ्या किंवा व्यवस्थित बघून घ्या. ह्याच्या पद्धतीने आपण दिलेलं आहे. स्टॉप करून स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्या. या पद्धतीने तुम्हाला इथं अर्ज करायचे आहेत. अर्ज करण्यासाठी काय, तुम्हाला अर्ज करण्यासाठी हा फॉर्म आहे, अप्लिकेशन फॉर्म. याच्यामध्ये अर्जदाराची माहिती म्हणजे तुमची जी काही विहिरीची माहिती आहे ते त्यांचं नाव द्यायचं आहे, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि आपले सरकार सेवा केंद्राचा KIOSK ID म्हणजे आपले सरकार सेवाचा ID द्यायचा. जिल्हाधिकारी कार्यालयानं नेमून दिलेलं तुमचं जे काही आपले सरकार सेवा केंद्र आहे तो जो पत्ता आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तो टाकून घेतल्याच्या नंतर त्याच्यासोबत तुम्हाला आवश्यक कागदपत्र द्यायचे तर स्वतः म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि हे ट्रान्झॅक्शनचा काउंट, टोटल सर्व्हिसचा काउंट किती आहे. तुम्ही 10 प्रकारच्या सेवा दिल्या तर 10 सेवा आणि त्या 10 प्रकारच्या सेवामध्ये टोटल किती काउंट ट्रान्झॅक्शन झाले ते तुम्हाला इथे देणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने ही संपूर्ण सही वगैरे करून तुम्हाला हा फॉर्म स्वतः अर्जदाराने स्वतः अर्ज कार्यालयीन वेळेत आधार विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, अमरावती येथे सादर करायचा आहे. इतर कुठल्याही पद्धतीने अर्ज स्वीकारला जाणार नाही. आणि हा अर्ज सादर करत असताना बंद पॉकेटामध्ये त्या पॉकेटावर तुमचा खालील तपशील लिहिणं गरजेचं आहे. अर्जदाराचं नाव, मोबाईल नंबर, तालुका आणि महसूल मंडळ. अशा पद्धतीने हे संपूर्ण अर्ज तुम्हाला व्यवस्थित भरून तुम्हाला तिथं स्वतः हजर ऑफलाईन पद्धतीनं अर्ज सादर करायचा आहे. तर अशा पद्धतीनं ही संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती पाहिलेली आहे. स्वतः तुम्ही अर्ज तो फिलअप करून ऑफलाईन पद्धतीनं स्वतः ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला तिथं सबमिट करायचा आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.